मित्रांनो, नवरात्री उत्सव सुरू झालाय. अनेक जणांसाठी नवरात्रीचा उपवास म्हणजे weight loss करण्याची एक चांगली संधी. तुम्हाला माहिती आहे का नवरात्रीमध्ये उपवास का केला जातो, तो कसा केला पाहिजे, तो कुठल्या पद्धतीनं केला तर तुमचं जास्त weight loss होईल आणि तुम्हाला हेल्थ बेनिफिट्ससुद्धा मिळतील. तर नवरात्रीमधल्या या हेल्थ टिप्स आणि weight loss diet plan जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Digital Ranshing. सुरुवातीला आपण पाहूयात की नवरात्रीत उपवास का केले जातात. धार्मिक दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर देवी भागवत पुराण आणि मार्कंडेय पुराण यांसारख्या ग्रंथांमध्ये असं सांगितलेलं आहे की नवरात्रीच्या या नऊ दिवसात उपवास केल्याने आणि देवीची भक्ती केल्यामुळे मन आणि शरीर शुद्ध होतं, कारण उपवास म्हणजे स्वतःवर संयम मिळवण्याचा मार्ग आहे. आयुर्वेदाच्या दृष्टीने जर बघायला गेलं तर हा काळ ऋतू बदलाचा असतो आणि अशा वेळी शरीरात दोष वाढतात, त्यामुळे पचनाला विश्रांती मिळावी, शरीर डिटॉक्स व्हावं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढावी यासाठी हलक्या आहाराची आणि उपवासाची परंपरा आहे. आणि सायंटिफिकदृष्ट्या जर बघायला गेलं तर उपवासामुळे नऊ दिवसात शरीराला स्वतःला वेळ मिळतो. शरीरात काही बिघाड झाला असेल तर पोट रिकामं ठेवून शरीर तिथे फोकस करू शकतं, म्हणजेच सेल्फ रिपेअरिंगचं काम या नऊ दिवसात शरीराकडून केलं जातं. यामुळे शरीरातील टॉक्झिन्स बाहेर पडतात, ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहते. काही दिवस हलकं, कमी तेलकट, कमी मसालेदार खाल्ल्यामुळे पचन संस्थेला ब्रेक मिळतो आणि इम्युनिटी सुधारते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला चांगल्या पद्धतीनं weight loss करता येतो. तर जास्तीत जास्त उपवासाचे बेनिफिट्स मिळवण्यासाठी योग्य पद्धतीने उपवास कसा करायचा ते पाहूयात. नवरात्रीत उपवास करताना सगळ्यात मोठं चॅलेंज असतं ते म्हणजे एनर्जी टिकवणं आणि वजन नियंत्रणात ठेवणं. उपवासाच्या काळात शरीराला पुरेशी ऊर्जा मिळाली नाही तर थकवा येतो, चिडचिड होते आणि उलट क्रेविंग्स जास्तच वाढतात आणि आपण जास्त खाण्याच्या शक्यता वाढतात. आपण योग्य पद्धतीने डाएट प्लॅन केला पाहिजे. तर आपण या नऊ दिवसात काय खाल्लं पाहिजे, कुठल्या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे हे बघूयात. सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हायड्रेशन. जेव्हा तुमचा उपवास असतो तेव्हा तुम्ही दिवसभर एनर्जी टिकवण्यासाठी लिक्विड जास्त प्रमाणात घेतलं पाहिजे. तुम्ही पाण्याबरोबरच नारळ पाणी, लिंबू पाणी किंवा ग्रीन टी घेत राहिलं तर शरीर डिहायड्रेट होणार नाही, तुम्हाला जास्त भूकही लागणार नाही आणि त्यामुळे फॅट बर्न चांगलं होईल. तुम्हाला आता मी व्यवस्थित डाएट प्लॅन सांगते की सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही उपवासाच्या दिवशी काय खाल्लं पाहिजे. तुम्ही सकाळी दिवसाची सुरुवात हलक्या आणि पौष्टिक नाश्त्याने करा, जसं की एक ग्लास दूध तुम्ही घेऊ शकता किंवा दह्यासोबत फळं किंवा मूठभर शेंगदाणे. हे तुम्हाला प्रोटीन, फायबर आणि हेल्दी फॅट्स देतील, जे तुम्हाला तृप्त ठेवतात आणि जास्त वेळ भूकही लागू देत नाहीत. दुपारच्या जेवणात शक्यतो तळलेले पदार्थ टाळा. त्याऐवजी तुम्ही राजगिरा रोटी, कमी तेलात केलेली वाटीभर साबुदाणा खिचडी, दही यांसारखे पर्याय घेऊ शकता.
साबुदाणा खिचडीचं प्रमाण अत्यंत कमी ठेवा किंवा अगदी ती थोडीशी खाल्ली तरी चालेल. त्याऐवजी तुम्ही रताळी, एक वाटी भगर असं खाऊ शकता, कारण हे शरीराला एनर्जी देतात आणि डायजेशन पण हलकं ठेवतात. संध्याकाळी आपल्याला चहाची क्रेविंग होते चारच्या आसपास, तेव्हा तुम्ही एखादं फळ घेऊ शकता किंवा हर्बल टी, ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टीही घेऊ शकता. रात्रीच्या जेवणासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जड पदार्थ टाळा, कारण रात्री मेटाबॉलिझम स्लो असतं, त्यामुळे पचनासाठी वेळ लागतो. त्यामुळे रात्री तुम्ही एक वाटी भगर खाऊ शकता किंवा एक ग्लास कोमट दूध पिऊ शकता, त्यामुळे पोटही भरेल आणि वजनही वाढणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्रीचं जेवण झोपण्याच्या दोन ते तीन तास आधी घ्या. जर हा छोटासा डाएट प्लॅन तुम्ही फॉलो केला तर या नऊ दिवसात तुमचं शरीर डिटॉक्स होईल, पचन सुधारेल आणि वजन कमी होईल. त्यात जर तुम्ही रोज थोडं चालणं, योगा किंवा गरबा डान्स केलात तर कॅलरीजसुद्धा बर्न होतील आणि तुम्हाला अजून चांगले बेनिफिट्स मिळतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही चुका आहेत त्या उपवास करताना टाळा. त्या चुका आता आपण पाहूयात. बऱ्याचदा लोक उपवास म्हणजे फक्त बटाट्याचेच पदार्थ खातात, जसं की उकडलेले बटाटे, चिप्स, बटाट्याचा खीस, त्यामुळे कार्बोहायड्रेट्स आणि कॅलरी जास्त प्रमाणात वाढतात. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे लवकर weight loss करायच्या नादात काही लोक दिवसभर काहीच खात नाहीत आणि रात्री एकदम जास्त जेवण करतात, त्यामुळे डायजेशनवर ताण येतो आणि ॲसिडिटी वाढते. तिसरी चूक म्हणजे उपवासाच्या नावाखाली गोड लाडू, फराळ बर्फी, चिक्की, तळलेले स्नॅक्स सतत जर खाल्ले तर शुगर लेवल आणि वजन दोन्हीही वाढतं. याशिवाय सर्वात महत्त्वाची चूक जी स्त्रिया मोस्टली करतात ती म्हणजे भूक भागवण्यासाठी चहा किंवा कॉफी वारंवार घेतात. हे आरोग्यासाठी खूप घातक आहे, त्यामुळे ॲसिडिटी प्रचंड प्रमाणात वाढते. या नऊ दिवसात सगळ्यात दुर्लक्षित केला जाणारा घटक म्हणजे प्रोटीन. प्रोटीनकडे दुर्लक्ष करून फक्त कार्बोहायड्रेट्स खाल्लं की शरीर कमकुवत होतं, त्यामुळे उपवासाचे बेनिफिट्स मिळण्यापेक्षा उलट तुमचं नुकसान जास्त होईल. तर उपवास करतेवेळी अशा छोट्या छोट्या चुका टाळणं खूप महत्त्वाचं आहे. या नऊ दिवसात जर तुम्ही उपवासाला पनिशमेंट म्हणून न पाहता शरीर आणि मनाला रिसेट करण्याची संधी म्हणून पाहिलं तर नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी तुम्ही फक्त आध्यात्मिकदृष्ट्या समाधानी नसाल तर फिजिकली आणि मेंटली पण फिट आणि पॉझिटिव्ह झालेलं तुम्ही स्वतः अनुभवाल. तुम्ही हा नवरात्रीचा उपवास करणार आहात का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.